तळेगाव येथे कर्जमाफीसाठी टाकीवर चढून शेतकऱ्याचं आंदोलन. फुलंब्री तालुक्यातील तळेगाव येथे कर्जमाफीसाठी बाळू श्रीराम घवाड या शेतकऱ्याने टाकीवर जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन केले आहे. कर्जमाफी करा, नाहीतर मी वरून उडी मारतो आणि माझा जीव संपवतो, अशा मोठ्या प्रमाणात घोषणा देत त्यांनी आंदोलन केले आहे. हे आंदोलन पाहण्यासाठी गावकरी मंडळी जमा झाले होते. या आंदोलनस्थळी हसनाबादचे P I Ahire sir, Sonawane sir, नायब तहसीलदार राऊत सर व तलाठी अप्पा कर्मचारी यांनी त्यांना खाली उतरण्याचा प्रयत्न केला व त्यांना आश्वासन दिले की आपली कर्जमाफीसाठी प्रयत्न करू. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. बदलता महाराष्ट्र न्यूजसाठी अमोल कोलते, फुलंब्री.
मला जाऊ द्या नाही ते जाऊ द्या नाही मला.
न्याय हक्कासाठी शेतकऱ्याचा पोरगा आजवरती आहे. न्याय मागतोय मी, न्याय, गव्हर्नमेंटला न्याय. मला न्याय घेतल्याची खाली उतरणार नाही. शेतकरी मित्रांनो, आज
माझ्या मुलाला जर कधी पाण्यामध्ये मी त्याला कोण्या पाण्यामध्ये खाऊ घालून राहिलो, माझी जिंदगी आहे का म्हणजे त्यासाठी मी ना हा साहेब माझं आहे ना आता यात्राच काढणार आहे. मला मी न्याय मागणार आहे फक्त.
नाही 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 ऐक ऐक.
मी ना या गवा सर मी ह्या
कसं आहे, ऐक ना, माझं दोन दोन शब्द माझे ऐकतो का? आता तुझं मी ऐकतोय ना, तुझं तुझं पूर्ण ऐकून घेतो.